हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असं एका प्रॉब्लेमचं सोल्युशन. हा प्रॉब्लेम आपल्या सगळ्यांनाच येतो, असं कोणीच नाही आहे त्यांच्या घरामध्ये हा प्रॉब्लेम नाही आहे. अशा काही आपल्या घरातलं हे असतात, वस्तू असतात, ठिकाणं असतात, सॉरी, तिथून किडे एंटर करत असतात, गोम वगैरे एंटर करत असतात, त्यासाठी आपण हे सोल्युशन बनवतो. तर पहा, सगळ्यात अगोदर आपल्याला स्प्राईट कुठलीही बाटली तुमच्याकडे असेल एखादी बिसलरीची ती घ्या, शक्यतो मोठी घ्या, माझ्याकडे नव्हती म्हणून मी ही घेतली आहे. त्यामध्ये तुम्ही अर्धी वाटी विनेगर ॲड करा. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे डेटॉल. डेटॉल स्किप करू नका, डेटॉलचे तर उपयोग तुम्हाला माहितीच आहे. डेटॉल हे थोडं जास्त टाकून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे एखादं स्ट्रॉंग वासवालं फिनेल असेल तर ते घ्या, ग्रीन असेल तर ग्रीन घ्या. ग्रीन हे एक जास्त स्ट्रॉंग वासावालं असतं फिनेल, ते सुद्धा ॲड करून आपण घेतोय. बघा, तुम्ही जर ह्या रोज रात्री हा उपाय जर तुम्ही केला ना तर घरामध्ये किडे मकोडे गोम वगैरे येणार नाहीत. आणि आता पावसाचे दिवस जास्त चालू आहे तर चालू आहेत तर जास्तच हे किडे वगैरे यायला लागतात. त्यानंतर एखादा ग्लास पाणी तुम्ही त्यामध्ये ॲड करून घ्या, एक ग्लास दीड ग्लास केला तरीही चालेल. तर इथे मी पाणी ॲड करून घेत आहे. त्यानंतर बाटलीच्या झाकणला एखादं होल पाडा आणि नंतर बाटली आपण याला घेऊ शकतो, डायरेक्ट आपल्याला टाकता येतं, सारखं सारखं झाकण उघडायची आपल्याला गरज पडणार नाही. तर पहा, आपला हा सिंकचा एरिया, इथे नेहमीच आपलं खरकट असतं, आपण खरकटे भांडे इथे घासत असतो, खूप चिकट वगैरे असतो, ते नेहमी आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर जाळी काढून आपण त्यामध्ये हे आपण सोल्युशन जे बनवलं आहे ते टाकलं पाहिजे आणि त्यानंतर जाळीमध्ये सुद्धा टाकलं पाहिजे आपण, जेणेकरून झुरळ वगैरे असतील ते येणार नाहीत. ही बेसिंगमध्ये सुद्धा आपण हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बेसिंगला एक होल असतं, त्यामध्ये सुद्धा तुम्ही तिथून सुद्धा किडे वगैरे येत असतात, तिथे सुद्धा टाका. रोज रात्री हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कधीच किडे वगैरे येणार नाहीत, गोम वगैरे येणार नाहीत. बाथरूमच्या इथे बघा, त्या शेपटीच्या ज्या आळ्या असतात ना त्या होत असतात, गोम वगैरे बाथरूमच्या इथूनच येत असतात, तर तुम्ही हे बाथरूममध्ये सुद्धा मारू शकता. हाच आपला मेन ड्रेनेज पाईप असतो, त्यामुळे इथे सुद्धा डायरेक्ट मारून घ्या आतमध्ये, जे काही किडे असतील ते सगळे मरतील याने आणि वरती काही येणार नाही. गोम वगैरे असेल, अजून दुसरे इतर कुठले किडे असतील, झुरळ वगैरे असतील. आणि त्याचबरोबर ही जाळी नेहमी क्लीन ठेवायची, जेणेकरून किडे वगैरे होणार नाहीत, तसले मच्छर असतात ते देखील होणार नाहीत. साईडला देखील मी मारून घेते आणि बाथरूमच्या सगळ्या कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मारू शकता. त्यानंतर आपल्या बाथरूमला, टॉयलेटमध्ये सुद्धा तुम्ही हे मारा, कारण की टॉयलेटमध्ये अशा प्रकारचे किडे असतात, बाजूला मी फोटो देतात ते देखील मरतात, आपल्याला माहितीच आहे. टॉयलेटमध्ये खूप सारे किडे असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते देखील मरतात. तिथून घाण वास येतो, तो वास देखील येणार नाही. सिंकमधून वास वगैरे येतो, किडे वगैरे गोम वगैरे तर येणारच नाहीत, पण वास देखील दूर होतो ह्या उपायाने. झुरळ वगैरे पण होत नाहीत ह्या उपायाने. तर नक्की ट्राय करा, रोज रात्री हे काम तुम्ही करत जा. तर मै मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चला पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजून तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन देखील क्लिक करा.